नमस्कार मित्रांनो, भटकंती महाराष्ट्राची आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मागील आठवड्यात आपण पारसी स्मशानभूमी या विषयावर एक व्हिडिओ बनवला होता. त्याला तुम्ही भरघोस प्रतिसादही दिला, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. तसाच एक खास इंटरेस्टिंग विषय घेऊन आज मी तुमच्यासमोर आलेलो आहे. आज आपलं टार्गेट असणार आहे पाटेश्वर मंदिर. मित्रांनो, यापूर्वी तुम्ही शिवलिंग पाहिले असतील, पण एकाच मंदिरात हजारो शिवलिंग पाहिली नसणार. आश्चर्यचकित झालात ना? हाताच्या अंगठ्या एवढ्या आकारापासून ते 4 फुटापर्यंत या मंदिरात शिवलिंग आहेत. बरं, एक दोन नाही, हजारो शिवलिंग आहेत. त्यामुळे या मंदिराला भेट देण्याची उत्सुकता माझी अजूनच वाढली. चला तर मग वेळ न घालवता हे मंदिर एक्सप्लोअर करूयात.
पाटेश्वर सातारा शहरात असलेलं सुंदर देवस्थान. बामणोली डोंगर रांगेत हे एका डोंगरावर वसलेलं आहे आणि या डोंगराची उंची आहे 3025 मीटर.
ट्रेकिंगची आवड असणाऱ्यांसाठी पाटेश्वर हे एक उत्तम पर्याय आहे. बघू शकता, आजूबाजूला खूप झाडी आहेत आणि चालण्यासाठी आपल्याला फक्त एक छोटासा रस्ता आहे. मोरांचे आवाज येतात इथं. गाडी पार्क केल्यानंतर एक 5 मिनिटाच्या अंतरावर पुढे चालत आल्यानंतर असं काहीसं गेट लागतं आपल्याला. आता या गेटमधूनच आपल्याला आत जायचं आहे. एखाद्या गड किल्ल्याच्या जशा पायऱ्या असतात तशा ह्या पायऱ्या आहेत आणि अतिशय सुंदर आहेत. काही पायऱ्या वर चढून आल्यानंतर आपल्याला सुंदर अशी गणरायाची मूर्ती दिसून येते. कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात आपण पहिल्यांदा गणपतीच्या आशीर्वादाने करतो, तसंच काहीसं इथे आहे. थोड्या पायऱ्या चढून आपण वर आलो. वर आल्यानंतर असा एक ध्वज दिसून येतो आपल्याला आणि इथूनच अशी पायवाट आपल्याला थेट समोर आहे. एक अजून 15 ते 20 मिनिटं आपल्याला चालायचं आहे. तर या साईडने आपल्याला सरळ वर जायचं आहे. या.
इथे विविध प्रकारचे औषधी वनस्पती आहेत. जामून, बन्या, सागवान, सोनकी, मलबार अशा प्रकारची झाडे व फुले इथे आढळतात. मंदिराकडे जाताना कोरीव दगडात बांधलेली पुष्करिणी बघायला मिळते. त्यातील कमळाची फुले लक्ष वेधून घेतात. मंदिराकडे जात असताना अशा दोन वेगळ्या प्रकारची शिवलिंगे आपल्याला दिसून येतात. मुख्य मंदिराकडे जाण्यासाठी सुंदर अशा प्राचीन पायऱ्या आहेत.
डाव्या हाताला हे असे 3 ते 4 फूट शिवलिंग आहे आणि बरोबर इथूनच समोर झाडाखाली गरुड देवताची मूर्ती आहे. झाडाखाली असलेली गरुड देवताची मूर्ती आणि या मूर्तीच्या पायाजवळच असे वेगवेगळ्या प्रकारचे शिवलिंग दिसून येतात आपल्याला. गरुड देवताच्या मूर्तीसमोरच इथे प्राचीन असं हनुमान मंदिर आहे.
आणि समोर जे दिसत आहे ते आहे पाटेश्वर येथील भगवान शंकराचे मुख्य मंदिर. मंदिरासमोर नंदीची आकर्षक मूर्ती आपल्याला बघायला मिळते व या नंदीच्या मूर्तीसमोर एक वेगळ्या प्रकारचं शिवलिंगही आहे. नंदीची मूर्ती बघत असताना या मंदिराच्या परिसरात असणारं एक शिवलिंगही आपल्याला पाहायला मिळतं. मंदिराच्या परिसरात असणारे दोन दीपस्तंभ मंदिराची शोभा वाढवतात.
हे आहे पाटेश्वर येथील मुख्य मंदिरातील पवित्र असे शिवलिंग. मंदिराच्या डाव्या बाजूला दुर्गा मातेचं एक छोटंसं मंदिर आहे. या मूर्तीच्या डोक्यावर चंद्र, हातात त्रिशूळ तर दुसऱ्या हातात कमंडलू दिसेल. त्यावरून असे समजते ही मूर्ती भगवान शंकराची चतुर्मुख मूर्ती आहे.
आत्ता जे आपण पाहिलं ते मुख्य मंदिर होतं आणि मुख्य मंदिराच्या मागील बाजूनेच आपल्याला ज्या गुहा आहेत त्या बघायला जायचं आहे. आणि त्या गुहेच्या आसपासच बरीच मंदिरं आहेत जिथे आपल्याला हजारो प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे शिवलिंग बघायला मिळतील. तर आपण मंदिराच्या मागील बाजूने तिकडे निघालो आहे. या गुहेत पाणीच पाणी आहे. बघू शकता किती मोठं असं शिवलिंग आहे आणि पूर्ण पाण्यात आहे. या पाण्याने भरलेल्या गुहा आहेत. हे असं क्वचितच बघायला मिळतं. आत्ता जे सर्वात मोठं शिवलिंग पाहिलं ते इथे पाहिलं आपण आणि इथे समोरून एक मंदिर आहे, ते बघूयात आपण कशाचं आहे.
ही समोर आहे ती अग्निवृष मूर्ती, जी भगवान अग्नीला समर्पित आहे. पाटेश्वरचं एक वैशिष्ट्य असं आहे, कुणी अज्ञात शिल्पकाराने केलेली असंख्य शिल्पांची निर्मिती.
आत्ता जे पाहिलं ते आपण हे मंदिर पाहिलं. इथून आपण सरळ या गुहेत निघालोय आणि ही गुहा, या दोन गुहा बघायच्या राहिल्यात आपल्या.
प्रचंड मोठं असं शिवलिंग आहे या गुहेत पण. 3-1 फुटाचं शिवलिंग असू शकतं हे. गुहेत खूपच गारवा आहे आणि गुहेतून असं बारीक बारीक थेंब पाण्याच्या खाली पडत आहेत. इथे सुद्धा 3 शिवलिंग दिसून येतात आपल्याला चौथ्या गुहेत. माझ्या डाव्या बाजूला आहे ती चामुंडा देवीची मूर्ती आणि उजव्या बाजूला आहे ती सुद्धा चामुंडा देवीचीच मूर्ती आहे, पण स्थानिक लोक तिला सटवाई असं म्हणतात. इथे पण बाजूला एक मंदिर आहे, बघूयात या मंदिरात काय आहे. इथे पण सुंदर असं शिवलिंग आहे. डोंगरावर एवढी सारी मंदिरं आणि एवढे सारे शिवलिंग हे कोणी बनवले असतील हे एक मात्र गूढच आहे. समोर दीपमाळ थोडीशी पडक्या अवस्थेत आहे आणि दीपमाळीच्या बरोबर समोरच मंदिर आहे एक. इथे आपल्याला नंदी दिसून येतोय आणि इथूनच आता आपण थेट आत जाणार आहोत.
जंगलांनी वेढलेल्या या मंदिरात नंदीच्या सुंदर अशा मूर्त्या आपल्याला दिसून येतात.
जी शिवलिंग आहे ती शिवलिंग बघायला आपण आलो आहोत आणि इथून आपण आत आलो आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता की 3 गुहा आहेत. दाखवतो मी तुम्हाला. ही पहिली गुहा, ही समोर दुसरी आणि ही तिसरी. तर या गुहेमध्ये नेमकं आत काय आहे ते आपण बघूयात. या पहिल्या गुहेत असंख्य पिंडी आपल्याला बघायला मिळतात, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. शिवलिंगामध्ये 2 प्रकार पडतात, एक म्हणजे सयोनी आणि एक अयोनी. तर सयोनी आणि अयोनी या दोन्ही प्रकारच्या बऱ्याच शिवलिंगा आपल्याला इथे बघायला मिळत आहेत.
हे जर शिवलिंग तुम्ही नीट बघत असाल तर याच्यावर छोट्या छोट्या आकाराचे बरेच शिवलिंग आहेत. म्हणजे एका शिवलिंगावर असे असंख्य शिवलिंग कोरलेले आहेत. ही 2 नंबरची गुहा आहे. वाव, 2-2.5 फुटाचं मोठं असं शिवलिंग आहे समोर आपल्या. आणि इथे बाजूला बरेच असे शिवलिंग आहेत. हे जे शिवलिंग आहेत याची एक खासियत आहे की वेगवेगळ्या पद्धतीचं शिवलिंग आहे, की असं नाही की एकच प्रकारचं तुम्हाला लगेच दुसऱ्यांदा बघायला मिळेल, असं काही नाही. हे बघा, लहान बोटाच्या आकाराचे शिवलिंग आहेत, कमीत कमी 1000 असतील.
हे शिल्प बनवताना केलेली कलाकुसर आपल्या विचारांच्या पलीकडची आहे.
इथे पण बघू शकता तुम्ही, मी जवळून दाखवतो थोडंसं. लहान अंगठ्या एवढ्या आकाराचे शिवलिंग आहेत, पण हजारो शिवलिंग आहेत. आणि इथे मोठं असं शिवलिंग. असा जो प्रकार आहे अंगठ्या एवढे शिवलिंग, हे तिसऱ्यांदा बघायला मिळते आपल्याला. इथेही 1000 प्रमाणात असतील छोटे शिवलिंग, म्हणजे 1, 2 आणि मुख्य पिंडीच्या समोर 3, असे हजार हजार छोटे छोटे शिवलिंग इथे आहेत. हे काहीसं वेगळ्या प्रकारचं शिवलिंग आहे.
2 नंबरच्या गुहेतून बाहेर आल्यानंतर बरोबर असं शेजारीच मडक्याच्या आकाराचं शिवलिंग आपल्याला बघायला मिळतंय आणि त्याच्या शेजारीच हे एक वेगळ्या प्रकारचं शिवलिंग आहे. मी खात्रीनं सांगतो की अशा प्रकारे शिवलिंग तुम्ही कुठेही पाहिले नसणार. तरी तिसरी गुहा अजून बाकी आहे. इथे थोडंसं पाणी जास्त आहे. खूप सुंदर असं शिवलिंग आहे फुलाच्या आकाराचं. तुम्ही इथे येणार असाल तर एकटं येऊ नका, सोबत कुणाला तरी घेऊन या. हे बघा, इथे एक शिवलिंग आहे. हा एक नवीन प्रकार आपल्याला बघायला मिळतोय. खूप सुंदर अशी गुहा आहे. आपण आत जाऊयात. गुहेत पाणी टपकतंय वरून, खूप थंड असं पाणी आहे. साधारणतः हे 2 फुटाचे शिवलिंग असतील. आणि या शिवलिंगावर तुम्ही बघू शकता की छोट्या छोट्या आकाराचे परत छोटे छोटे शिवलिंग कोरले गेलेले आहेत. त्यांची संख्या काही 200-300च्या प्रमाणात असेल. या लिंगाच्या शेजारी छोटे छोटे शिवलिंग आहेत. या गुहेत थोडासा वेगळा प्रकार बघायला मिळाला आपल्याला की इथे बरोबर अशी भिंत आहे आणि इकडे मोठे 2 शिवलिंग आहेत आणि इकडे आता काय आहे ते बघूयात आपण.
इथे पण दोन शिवलिंग आहेत, जसं की शेजारी पलीकडे आहे तसे मोठे मोठे दोन शिवलिंग आहेत इथे. खूप छान छान प्रकारचे हजारो शिवलिंग आपल्याला इथे बघायला मिळतात. तर या मंदिराची सुंदरता अनुभवण्यासाठी तुम्ही एकदा इथे या, मंदिराची सुंदरता अनुभवा, वेगवेगळ्या प्रकारचे शिवलिंग बघा. लहान मुलांना 2 तास मोबाईल, 3 तास मोबाईल देण्यापेक्षा इथे आणा, शिवलिंगाचे प्रकार दाखवा, शिवलिंग दाखवा.
इथली सर्व शिवलिंग या गुहांमध्ये कोरून ठेवलेली आहेत.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी पाटेश्वर हे ठिकाण अतिशय उत्तम आहे. इथली शांतता, इथला निसर्ग. मला आत्ता वर एका इथल्या पर्यटकाने सांगितलं की इथं रात्रीचे बिबट्या वगैरे असे रानडुक्कर बरेच प्राणी येतात आणि या डोंगर भागावर येताना 40 ते 50 गायी अशा तुम्हाला चरताना दिसतील. तर त्यामुळे तुम्ही इथे येताना प्लास्टिक वगैरे, पाण्याची बॉटल्स वगैरे काही टाकू नका, कारण चरताना ते त्यांच्या पोटात गेलं तर त्यांना त्रास होणार. त्यामुळे थोडीशी काळजी घ्या आणि मंदिराचे पावित्र्य राखा बस. तर मित्रांनो, भेटूयात पुन्हा एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.